वैभववाडी तालुक्यातील करूळ घाट मार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं होतंय. ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा नमुना पहिल्याच पावसात समोर आल्यानं हा घाट सध्या वाहतुकीसाठी धोकादायक बनत चाललाय. ठेकेदाराचा ठेकेदार बदला आणि चांगल्या दर्जाचं का बांधकाम करा अशा मागणीसाठी करूळ येथील अमित माळकर आणि तरुणांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. करूळ घाट रस्त्याचं दर्जेदार काम होण्यासाठी यापुढे सुद्धा आपण अशाच पद्धतीनं प्रशासन प्रयत्न करणार असल्याचं माळकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी प्रवीण काडगे, अण्णा कोकरे, प्रकाश बोडेकर, श्री माळकर इत्यादी तरुण सामील झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराज के जय. राजे महापुरुष शाहू फुले आंबेडकरांचा विजय असो. कंत्राटदार बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. करूळ घाटाचं बांधकाम राष्ट्रीय प्राधिकरणाला दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. आज हे वाघ आहेत, फक्त वाघ वैभववाडी तालुक्यातले. विधान भवनात घुसलेला एकटा होता, एकटा. आज हे जेवढ्यात नाही हे वाघ आहेत फक्त एवढे. तुमच्या अंगात रक्त सळसळलं पाहिजे मोर्चा काढायला. छत्रपती शिवाजी महाराज के जय. राजा महापुरुष शाहू फुले आंबेडकरांचा विजय असो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.